Maharashtra Navnirman Sena Lok Sabha निवडणुकांच्या रिंगणात उतरणार की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. लोकसभा लढवल्यास मनसे स्वबळावर उतरणार की शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या युतीचा भाग होणार हे पाहणंही उत्सुकतेचं ठरणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विविध भागांचे दौरे करत आढावा सुरू केलाय. या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी मनसे नेते आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना एक महत्त्वाचा संदेशही दिलाय. लोकसभा निवडणूक लढायची की नाही हा निर्णय मी येत्या 3 ते 4 दिवसात स्पष्ट करेल. पण तोपर्यंत तुम्ही काम करत राहा, लोकांपर्यंत पोहोचत राहा, आपापला संपर्क वाढवा. निवडणुका लढायच्या की नाहीत याचा विचार करू नका. एका बूथवर किमान 250 जणांशी संपर्क साधा, असा अध्यक्ष मेसेज राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना दिलाय. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील मनसे शाखांना राज ठाकरे यांनी भेटीगाठी दिल्या. चेंबूरमधील मनसेच्या शाखेतील कार्यकर्त्यांशी राज ठाकरे यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकांबाबत महत्त्वाचा संदेश दिला. दरम्यान मनसे ही भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसंच अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीत सहभागी होणार का हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. मनसे पुणे आणि नाशिक लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक असल्याचं बोललं जातंय. पण महायुतीत आधीच एकेका जागेचा पेच असताना मनसेला जागा सोडल्या जाणार का हा प्रश्न आहे. Bureau report, Maharashtra news 24.